आपण इगतपुरी तालुक्यातील आडवण गावामध्ये आलो. ह्या आडवण गावाचा हा परिसर आहे. इथं Advan M I D C इथं शासनाने होऊ घातली आणि त्या एम I D सीला येथील स्थानिक शेतकऱ्यांचा विरोध आहे आणि गेली दीड वर्षापासून तो विरोध चालला आहे. आता दोन चार दिवसापूर्वी त्यांनी अर्धनग्न आंदोलनही केलं, जाऊन ना नाशिक जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलं. त्यानंतरही काल इथं मोजणी व करायला अधिकारी आले आणि त्यावरून मोठा वाद झाला आणि त्यात एका शेतकऱ्यांनी आत्महत्येचा प्रयत्न केला आहे. नक्की हा प्रकार काय? आता माझ्याकडे जे व्हिडिओ आले त्या व्हिडिओमध्ये कोणी महिला रस्त्यावर पडलेले आहे, डॉक्टर त्यांना तपासताय, कोण काय, हे नक्की हा प्रकार काय? आपण आता इथं काल उपस्थित असलेले शेतकरी आणि पीडित शेतकरी ज्यांचा ह्या एम I D सीला विरोध आहे, नक्की हा का आहे? आणि मग माननीय जिल्हाधिकारी साहेब असतील, त्यांनी इथे येऊन या ग्रामस्थांबरोबर बैठक घेऊन यांच्या शंकांचं समाधान का होत नाही आहे? यांचा विरोध आहे. बघा, माझा शेतकरी हा विकासाच्या विरोधामध्ये नाही आहे, परंतु या शेतकऱ्यावर जर बुलडोजर फिरवून तुमचा विकास होत असेल तर अशा विकासाला इथल्या शेतकऱ्याचा विरोध आहे. हा नक्की काय प्रकार आहे आपण ते समजून घेऊ. आ, तुमचा ह्या एम I D सीला का विरोध आहे, नक्की काय
विरोध असा आहे का अ, आता मागीलच आपण बघितलं का आपले जिंदलला एवढं अ, अ, जिंदल पेटली किंवा जिंदलचं जिंद अ, तीन दिवस जिंदल पेटल पेटलेली होती आणि त्या जिंदलचं एवढी नुकसान झाली किंवा तिथं तिचं जे दूषित पाणी किंवा आंबडचं दूषित पाणी आज त्यांना तोच मार्ग त्यांना मोकळा करताना आला. आणि आज आमच्याकडे इथं आमचं निसर्गरम्य वातावरण आहे, इतकं भारी अ, अ, वातावरण असल्यामुळं आम्हाला इथं आम्ही आमच्या आमच्या पद्धतीने आम्ही जगतोय. आम्हाला कुठल्याही प्रकारचा सरकारचा कुठलाही अ, काहीच नको आहे आम्हाला, आमची जमीन आम्हाला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट अशी का जमिनीमध्ये आमच्या आम्ही पिकवतोय ना, आमच्या तांबाटे आज वीस रुपये जाळी जाऊ नाही दोनशे रुपये जाळी जाऊ, पण आम्ही जगतोय ना आमच्या पद्धतीने. आम्हाला इथं घाट घालायची गरजच नाही ना. आणि आम्ही वारंवार दोन वर्षापासून इथं पत्र व्यवहार करतोय सरकारशी, का कोणाला ब- अं, पत्रव्यवहार करूनही सुद्धा आम्हाला म- आम्ही नाही म्हणतोय द्यायला ज- जमिनी आमच्या, तरी आम्हाला जमिनी आ, हिसकावण्याचा प्रयत्न करू राहिला सरकार.
हं.
त्या दिवस आता एक तारखेला आम्हाला कलेक्टर ऑफिसला बोलवलं, आम्ही गेलो, पिकअप भरली, शंभर दोनशे लोक गेलो आम्ही पे- कलेक्टर ऑफिसला. आम्हाला तिथं एकही अ, शब्दाने आम्हाला उत्तर दिलं नाही.
हं.
आणि तिथून आल्यानंतर आमच्या मोजणे शिक्के मारले आमच्या जमिनीवरती.
हां.
का शिक्के मारता आमच्या जमिनीवरती? त्याच्यानंतर आम्ही अ, आलो, परत आम्ही अ, ठिय्या आंदोलन केलं. त्याच्यानंतर ठिय्या आंदोलन केल्यानंतरही सुद्धा आम्हाला तर तिथं तहसीलदारच गायब झाले. त्याच्यानंतर इथं आल्यानंतर आम्ही पुन्हा आम्ही अ, न- अर्धनग्न केलं. अ, इथून आडवणपासून तर पन्नास किलोमीटरपर्यंत क- गेलो आम्ही कलेक्टर ऑफिसपर्यंत, पण कुठल्याही प्रकारचा पुढारी आला नाही, कुठल्या प्रकारचा नेता आला नाही, प- साधा माजी पंचायत समितीचा सदस्य सुद्धा नाही आला आम्हाला विचारला का तुम तुम्ही पाणी पिता का, तुम्ही का चालले, कुठं चालले, असं एकही शब्द आम्हाला कोणी विचारला नाही. काय आमच्यावर एवढा अन्याय? आणि
नाही, कु कुठल्याही शासकीय अधिकाऱ्याने किंवा जिल्हाधिकारी असेल, प्रांत असेल, तहसीलदार असेल, कोणी तुम्हाला असं अ, स- बसून तुमच्याबरोबर चर्चा केली नाही का?
कोणी नाही आतापर्यंत चर्चा,
नाही की बुवा नक्की का ही एम I D सीला तुमचा विरोध काय आहे असं समजून घ्यायचा प्रयत्न केला नाही का? किंवा किंवा ही एम I D C इथल्या परिसरामध्ये कशी उपयोगाची आहे, ती एम I D C का झाली पाहिजे, किंवा तिचा लोकांना काय फायदा होणार आहे, याबद्दल तुमच्याशी कोणी चर्चा केली नाही?
कोणीच नाही. आतापर्यंत आम्हाला चर्चा करण्यासाठी आम्ही आज आम्ही सुद्धा अजूनही म्हणतो आमच्याशी चर्चा करा किंवा एम I D C इथं काय होतंय, कोण घेतंय, कोणाची जमीन आहे, कशाला घेताय.
हां,
आजपर्यंत आम्हाला इथं कोणीही सांगितलं नाही का जमीन फक्त यायचं पाच पन्नास पोलीस आणायचे. काल आमच्या दोन महिला ऑक्सिजन होत्या, अटॅक झाला दोन महिला महिलांना आलं आल्यानंतर आणि अक्षरशः दोन महिला गेल्या. चार मुलांनी आज आत्मदहनाचा प्रयत्न केला आणि वरून आमच्यावर किसी लावण्याचा प्रयत्न करत होते. काय केलं आम्ही, कोणता आम्ही काय पाकिस्तानी का आम्ही, आम्हाला एवढं तुम्ही जर त्रास देऊ राहिले. आजही आमच्या जमिनी मोजण्याचं काम चालू आहे. आज तीन दिवसापासून पन्नास पोलीस येत आहे आणि पन्नास पोलीस तुमच्या प्रोडक्शनला येत आहेत. पोलीस आमच्या बाजूने नाही तर तुमच्या बाजूने पोलीस आलेले आज. आणि आम्ही काय करतो, गोरगरीब शेतकरी आम्ही. आणि त्याच्यानंतर आम्ही एवढे गोरगरीब शेतकरी असूनही सुद्धा जर तुम्ही त्यांच्या संरक्षणासाठी का आमच्या संरक्षणासाठी आज कालपासून आम्ही आज चार बारा वाजेपर्यंत आमच्या मुलांना सोडलं नाही. आज बारापर्यंत आमच्या उपाशी तापाशी सकाळपासून आम्ही गेलो होतो तर बारापर्यंत आम्ही पोलीस स्टेशनला होतो. आणि आजही आमच्या दोन महिला आमच्या काल इथं त्यांना चक्कर येऊन पडल्या, एक महिलेला अटॅक आला, त्यांच्या बीपी लो होऊन गेला, इथून उचलल्या. शेवटी त्यांच्या सरकारी अधिकारी कोणी उचलायला महिला सुद्धा नाही आली, आमच्या आमच्या लेडीजनं माणसांनी उचलून तिला घेऊन गेले.
बरं. नाही, आणि काल जो आत्महत्येचा प्रयत्न झाला तो काय प्रकार झाला?
तो प्रकार म्हणजे असा झाला का ते म्हणे तुमच्या जमिनी आम्ही मोजूच. म्हणलो आमच्या जमिनी मोजण्यापेक्षा मग आम्हीच इथं आत्मदहन करून घेतो ना. आमच्या जमिनी तुम्ही जर मोजू राहिले मग आमच्या जमिनी तुमचा मोजण्याचा काय अधिकार? आमच्या स्वतःच्या जमिनी आमच्या जर आम्ही एखाद्या टायमाला जर एखाद्या वेळेस एखाद्या शेतकऱ्याने जर एखादी जमिनीची मोजणी टाकली तर सहा सहा महिने मोजणीवाली येत नाही. आणि इथं प्रोटेक्शन समोर आली. आम्ही सांगतो काय आहे का आमच्या शेजारच्या जमिनीला आम्हाला चतुर्श त्याच्या चतुर्सीमेला जर आम्ही असेल तर आम्हाला त्याची नोटीस यायला पाहिजे ना, आम्हाला नोटीस यायला पाहिजे का नाही? तशी आम्हाला काही नोटीस नाही, काही नाही. बरं आमच्या जर आमच्या जमिनीमध्ये आम्हाला घुसून देत नाही.
नाही नाही, हे कसं आहे, सरकारी काम आहे, त्यामुळे इथे सरकारी काम होतं आहे, मोजणी ही सरकारीच आहे आणि ती जागा मोजली जाते. परंतु या माध्यमातून माननीय जिल्हाधिकारी साहेबांना माझं एक आव्हान आहे की ज्यावेळेस तुम्ही शेतकरी तुम्हाला निवेदन देताय, त्यांचं गाऱ्हाणं सांगताय, तर त्यावेळेस नक्की तो शेतकरी खोटा आहे का, चुकीचा आहे का, त्याचं म्हणणं काय आहे नक्की ते तर ऐकून घेतलं पाहिजे, त्याच्या समस्या तर समजून घेतल्या पाहिजे आणि त्याचं शंका समाधान झालं पाहिजे. हा तालुका आदिवासी तालुका आहे, ह्या तालुक्यामध्ये अशिक्षित लोक आहेत सगळे, आणि मग याच्यामध्ये जर एखाद्याने खरंच स्वतःच्या जीवाचं बरं वाईट करून घेतलं, याला जबाबदार कोण? मग याच्यामध्ये या तुम्ही सगळ्या समस्या यांच्या समस्या समजून घेतल्या पाहिजे. नक्की एम I D सीचं महत्त्व त्यांना पटवून द्या. आणि जर ती जर नको असेल इथल्या शेतकऱ्यांना तर अजून आपल्याकडे खूप असे मोकळ्या जागा पडलेल्या आहे, आपण तिकडे होऊ घाला. माझं काय म्हणणं आहे, जे काही तुम्ही एखादा प्रोजेक्ट शासन इथं कुठल्याही भागामध्ये होऊ घालतं त्यावेळेस माझं नेहमी सांगणं आहे की तुम्ही स्थानिक शेतकऱ्यांबरोबर चर्चा करा. आता तुम्ही त्या माणिकामच्या इथं जे काही तुम्ही आता रस्त्याला जे ब्रिज बनवू राहिले रेल्वेला क्रॉसिंगला, त्यालासुद्धा माननीय जिल्हाधिकारी साहेब तुम्ही डायरेक्ट एन ओ सी देऊन टाकलाय, परंतु तुम्ही ते कुठं ब्रिज बनवायचा आहे त्यासाठी त्या गावाची बैठक घेतली का, ग्रामसभा घेतली का?
तसं इथं जो काही एम आय डी सीचा तुम्ही जो काही प्रोजेक्ट हो घातलाय, इथं तुम्ही येऊन कधी ह्या गावाबरोबर चर्चा केली का? या शेतकऱ्यांबरोबर चर्चा केली का?
कधीच नाही.
यांचं म्हणणं काय आहे यांना सांगा ना समजून घे बाबा का तुला इथं त्याचा कसा फायदा होईल आणि मग त्याचं नक्की काय, कारण आज ह्या शेतकऱ्यांचं एकमेव उत्पन्नाचं साधन जर असेल तर ती शेती आहे. आणि मग त्यांना असं वाटतं की आमची आई ही काळी आई म्हणजे त्यांची आई आहे, मग ही आई जर त्या कोणी हिसकावून घेत आहे किंवा हे करते म्हणजे ह्याच आपल्या देशामध्ये खरंच आपण लोकशाही जगतोय का? ही लोकशाही आहे का? हे मग इंग्रज बरे होते असं म्हणायची या शेतकऱ्यांना वेळ आली, म्हणजे ते काळे गोरे गेले आणि काळे आले असं झालं. म्हणून मी सांगतो, माझी या पुन्हा एकदा मान्य जिल्हाधिकाऱ्यांना एक विनंती आहे की तुम्ही यांचं समस्या समजून घ्या, यांना एकदा बोलवा, तिथं तुमच्या कार्यालयात येतील ते, नाही तर तुम्ही त्यांच्या गावामध्ये या आणि एक चर्चा करा की साहेब या यांना समजून सांगा की दादा हे नक्की काय आहे, हा एम आय डी सी हा जो इथं होऊ घातली हा नक्की काय प्रकार आहे, कोणते कोणते उद्योग इथे येत आहे. ते उद्योग आल्यानंतर इथं यांचा आता बऱ्याचशा तक्रारी मी फोनवर ऐकल्या, ते व्हिडिओ पाहिले, त्यांचं म्हणणं आहे की इथं दोन्ही बाजूला एक नद्या आहे आणि इथं जर एम आय डी सी झाली तर त्या नद्यांचं पाणी दूषित होईल आणि इथं सगळं प्रदूषण वाढेल आणि म्हणून आम्हाला नको आहे. आज निसर्गाचं आपण जपलं पाहिजे. आता आपण ही जिंदाल कंपनी पाहिली, चार पाच दिवस झाले जळते ती, किती मोठं प्रदूषण, किती भयानक. म्हणजे ती जर टँक फुटली असती तर मग ती टँक ब्लस्ट झालं पंधरा किलोमीटरपर्यंत कितीतरी जीवितहानी झाली असती. आपण सगळ्यांनी ती तिथे विझवण्याचा, त्या लोकांना वाचवण्याचा, लोकांना बाहेरगावी स्थलांतरित करण्याचा सगळ्यांनी प्रयत्न केला. माझ्या असं सगळे होते, सगळे अधिकारी होते. पण माझं ह्या माध्यमातून एकच म्हणणं आहे का मग यांचं गैरसमज दूर करा किंवा यांना येऊन समजावा, बसा ना. एखादा काहीतरी आरोप करतोय तर त्याला ते सांगितलं पाहिजे की बाबा तुझा हा आरोप खोटा आहे. त्याला सांगा की इथं कोणते कारखाने येणार आहे, त्या कारखाने आल्याने इथलं निसर्ग कसा नष्ट होणार नाही किंवा इथं प्रदूषण कसं पसरणार नाही किंवा तुमचं आम्ही काय करणार आहे, तुमची जमीन घेतल्यावर आम्ही तुम्हाला काय भाव देतोय, तुमचं आम्ही पुनर्वसन जे काही करायचं ते कसं करणार आहे. मग तुम्ही नुसतंच सरकारचा प्रोजेक्ट आहे तो होऊ घातला आहे आणि तुम्ही फक्त मोजणी करून ही दा ही दांडकशाही करू नका. तुम्ही मोजणी करा, जमीन घ्या, तिथं कारखाने उभे करा, मान्य आहे आम्हाला, आम्ही माझा शेतकरी विकासाच्या विरोधात नाही आहे, परंतु त्याचं नुकसान होऊन त्याच्या घरावर बुलडोजर फिरवून जर तुम्ही विकास करत असाल तर अशा विकासाला मा ह्या महाराष्ट्रातला शेतकऱ्याचा विरोध नक्की आहे. या सर्वांच्या माध्यमातून मान्य जिल्हाधिकारी साहेबांना एक आव्हान करतो, तातडीने एक समिती गठीत करून आणि यांचं घराणं ऐकून घ्या आणि यांना न्याय द्या. जय जवान, जय किसान, जय भूमिपुत्र. भारत माता की जय, भारत माता की जय, वंदे वंदे.
जय. जय. मातरम. मातरम.